नवी मुंबईचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्था यांच्यामार्फत जनसंवाद या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात सुसंवादातून सुसंस्कृत विकास आणि सन्मान करण्यात आला. यावेळी वाशी नवी मुंबई येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लोकनेते आमदार गणेश नाईक, त्याचबरोबर माजी आमदार संदीप नाईक उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नागरिकांच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नागरिकांच्या कर्तृत्व अनुभवाचा सन्मान छत्री वाटप करून करण्यात आला. त्याचबरोबर भूमिपुत्र, शहरी आणि झोपडपट्टी धारकांचे मूलभूत हक्कांची जपणूक याबद्दल देखील संवाद करण्यात आला. दशरथ भगत यांनी गणेश नाईकांसमोर 3 प्रभागातील प्रलंबित विकास कामांचा पाढा वाचला, समस्या त्यांच्या पुढे मांडल्या. गणेश नाईक यांनी तीनही प्रभागातील समस्या सोडवण्याचे भाष्य केले. तसेच मागील 20 वर्ष नवी मुंबई शहरातील घरपट्टी पाणीपट्टी वाढली नाही आणि पुढची 20 वर्ष देखील घरपट्टी आणि पाणीपट्टी वाढणार नाही, कारण गणेश नाईक परमेश्वराचं स्मरण करतो, असंही त्यांनी सांगितलंय.
दशरथ भगत यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेली नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून 3 वॉर्डच्या लोकांच्या करता हा जनतेच्या दरबारामध्ये गणेश नाईक म्हणून जनसंवाद ठेवला होता. संदीप नाईक पण होते, दशरथ भाऊ, निशांत भगत आणि फशीबाई भगत. एकूणच नवी मुंबईच्या जनतेकरता निर्भयता मिळावी, शांतता मिळावी. जो राष्ट्रावर प्रेम करणारा असेल तो कुठल्याही धर्माचा, जातीचा, पंथाचा असेल, त्या माणसाला निर्भयता मिळणं गरजेचं आहे. ही विचारसरणी छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांची आहे. त्या अनुषंगाने या शहरामध्ये निश्चितपणे जगाच्या पाठीवर लोक सांगतात की नवी मुंबई ही सर्वसामान्य माणसाला प्रेम करणारी, प्रेम देणारी नगरी आणि त्या नगरीमध्ये शिक्षणाची व्यवस्था, आरोग्याची व्यवस्था, पाणी पुरवठा, वाहतूक, गार्डन, मैदान, सांस्कृतिक केंद्र या सर्वच गोष्टी नीट व्हाव्यात. एकूणच झोपडपट्टी, गाव, मूलगावठाण आणि LIGमध्ये राहणारे लोकंसुद्धा बांधली ना, बेकायदेशीर बांधकाम केलं, परंतु त्या परिस्थितीमध्ये शेवटी रोटी कपडा मकान हा माणसाचा अधिकार आहे आणि ह्या गोष्टी राजाने दिल्या. राजा म्हणजे पूर्वीच्या काळी, आता राज्य करते. त्यांनी एकूण चांगल्या प्रकारचं नियोजन करून सिडको म्हणा किंवा म्हाडा म्हणा या माध्यमातून गोरगरिबांना 500 स्क्वेअर फुटाची घरं विनामूल्य त्या ठिकाणी मिळावीत अशी आमची मागणी आहे. त्यातल्या त्यात ज्या प्रकल्पग्रस्त लोकांनी त्याग केलेला आहे, आपल्या जमिनी कवडी मोल किमतीने दिल्या, त्या लोकांनी बांधलेली दुकानं, त्यांनी बांधलेली घरं जितके आड दाखवले असेल तरी त्यांच्या नावावर व्हायला पाहिजे, कारण शेवटी त्यांचं उत्पन्नाचंच साधन झालेलं आहे. ही बाब माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेच्या मी कानावर घातलेली आहे आणि तत्वता देवेंद्रजी फडणवीस, अजितदादासुद्धा एकूण अशा रंजल्या गांजलेल्या लोकांच्या करता निश्चितपणे शासनाने मजबूत अशी योजना करावी या विचाराची त्यात आणि भविष्यकालामध्ये त्याच्यातून मार्ग निघेल असा माझा विश्वास आहे.
दादा, ह्या तुमच्या जनविधायक कार्यप्रणालीवर एक माजी IAS अधिकारी सातत्याने टीका करतो. आत्ताच त्यांनी टीका केली होती की तुम्ही पोलीस बंदोबस्त तुम्ही सातत्याने घेऊन फिरतात, कार्यकर्त्यांचा तुम्हाला.
नवी मुंबईचे कुटुंब प्रमुख, नवी मुंबईचे शिल्पकार आणि नवी मुंबईचे आयडेंटिटी सन्मान्य गणेशजी नाईक साहेब आज ह्या ठिकाणी संवाद कार्यक्रमसाठी उपस्थित राहिले. हा जो जनसंवाद कार्यक्रम, जनतेशी संवाद करण्यासाठी ते आले होते. जनतेच्या विविध समस्या, मग त्यामध्ये वार्डच्या समस्या, विविध नागरी समस्या आणि त्यासोबत मच्छीमारांच्या समस्या, मग ते विद्युत महामंडळ असेल, MSEB असेल, शौचालय असेल, विरंगुळा केंद्र असेल, असे विविध अनेक समस्या. मग ते भूखंड, जे भूखंड आरक्षण भूखंड ठेवले पाहिजे, सिडकोच्या संदर्भामध्ये गरजेपोटी बांधकाम असेल, जमीन मालकी, मग तो ग्रामीण भाग, शहरी भाग आणि झोपडपट्टी भाग, अशा एकंदरीत सगळ्या गोष्टी, या सर्व समस्या, सर्व सूचना या जनसंवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून नाईक साहेबांनी त्या ठिकाणी लोकांशी संवाद साधला. आणि जो विविध शहरी भाग, ग्रामीण भाग आणि झोपडपट्टी भागातल्या विविध ज्या काही समस्या होत्या, सूचना होत्या, अशा अनेक शिष्टमंडळ प्रभागातील आणि इतर अनेक मंडळी या ठिकाणी आपलं निवेदन दिलं आणि त्या सूचना त्यांच्या नाईक साहेबांनी त्यांच्या स्वीकारल्या, निवेदन स्वीकारलं. आम्हाला अपेक्षा आहे, आशा आहे की जे नागरिक आपल्या अपेक्षेने आलेले आहेत, आशेने आलेले आहेत, मग तो मच्छीमार बांधव असेल, मग तो ग्रामीण भागातला असेल, शहरी भागातला असेल किंवा झोपडपट्टी भागातला असेल, असे सर्व घटकातले नागरिकांनी त्यांनी आपापल्या समस्यांचे निवेदन दिलेलं आहे. आम्हाला आशा आहे की नाईक साहेबांच्याच माध्यमातून या समस्या सुटतील.